हो महाराजजी नमस्कार, प्रणाम.
कोणाचा नंबर आहे भाऊ? कल्याण हो. कोणजी?
काय नाही म्हणलं, आपलं बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज.
हो, माहित आहे मला.
हो ना, पण तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत झालं पाहिजे, हिंदू लोकांनी.
हा, आमचं चालू आहे कार्य. ओम काली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिर्चे काढून राहिलो.
हो ना, आणि इथं पण कसं माहिती का, आज काल पण बीडमध्ये पण आहे ना एक मर्डर झाला, आपल्या हिंदूचाच झाला, ते आपल्या मराठा समाजाचा होतं काहीतरी, ते वंजारी समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या.
हम्म. हिंदू हिंदूत काही उपयोग नाही बोलून.
हो ना, का बरं माहिती का, ते मुसलमानाने मारलं असतं तर आपण काहीतरी केलं असतं.
नाही, हिंदू हिंदूत काही नाही, ते आपसी वाद आहे.
हो ना, पण ते तुम्ही पण म्हणले होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे,
हा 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 हा.
त्याच्यामुळे तर नाही झालं ना मर्डर.
नाही, हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत.
हो ना, तेच म्हणजे म्हणजे राक्षस नेमकं कोण आहे, देवेंद्र फडणवीस आहे का कोण आहे मग?
हिंदू हिंदूंमध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत.
तुम्ही पण बोलले होते ना मराठा राक्षस आहे म्हणून. ऐका ना, तिथं मर्डर झालं ना त्याच्याबद्दल बोल ना मादरचोद.
काही हरवलं. अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात, त्याला कुठं जातीयवादात घालताय?
अरे तुझ्या मायचं भोग, तुझ्या तुझं मर्डर झालं होईन का एक दोन म्हणून महाराज भेंचोद, तुझ्या मायची गांड तुझ्या काय म्हणतो रे माय घाल्या, एक दोन मर्डर होतात.
ते जातीयवादात घालताय का तुम्ही? तुम्ही जातीयवादात घालताय का ते सगळं? कुठे कोणाचा जीव कोणाचा जीव चालला तर ते त्याच्याबद्दल तुम्ही जातीयवाद करसाल का?
अरे छिनाच्या आमच्या सरपंच मर्डर झाला मादरचोद, तुझ्या मायची गांड तुझ्या. हा?
अरे अरे कुठल्या कुठंच.
अरे तुझ्या मायचा भोसला तुझ्या भेंचोत,
अरे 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 अरे
तुला ते तुझ्या कनफडीत मारा वाटतं मादरचोदा. तू म्हणलं नसतं ना तर झालं नसतं. लोकांना वाटतं मराठा राक्षस आहे म्हणून मराठ्याचे मर्डर लागले पुऱ्या महाराष्ट्रात, माहिती का?
अरे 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 कुठल्या कुठं कुठल्या कुठं कुठल्या कुठं कुठल्या कुठं.
अरे अरे काय छक्क्यासारखं बोलतो गांड्या, तुझ्या मायचा भोसला तुझ्या भेंचोत.
कालिका परमेश्वरी जर मी चुकीचा असेल तर माझा नाश करीन.
कसा नाच कर देऊ नाच कर तू मादरचोद, तुझं काम नव्हतं का मराठा राक्षस म्हणायचं?
कालिका कालिका परमेश्वरी सगळं पाहून राहिली, जगदंबा पाहून राहिली, भवानी आई.
तुझ्या मायचा भोसला तुझ्या भेंचोदा. भवानी नाही, भवानी आमची आहे.
हा, भवानी आई पाहून राहिली सगळं.
आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केलंय माहिती का, रक्षण करतो आम्ही. तू म्हणतो राक्षस आहे, मराठा राक्षस आहे म्हणतो, तुझ्या मायचा भोसला तुझ्या माय घाल्या.
हा, जगदंबा पाहून राहिली सगळं. कालिका परमेश्वरी पाहून राहिली,
सगळे पाहते रे माय घाल्या, तू लहंगा घालतो तुझ्या मायचा छक्का तुझ्या गांड्या.
जगदंबा भवानी आई पाहून राहिली. बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या. जितकी भडास काढायची तितकी भडास काढा, जितकी भडास काढायची तितकी काढा,
बोलून नाही तुझ्या कनफडीत मारतो मादर चोदा, तुझ्या मायचा भोसला तुझ्या तर काय म्हणलं?
जितकी भडास काढायची तितकी काढून घ्या.
आम्ही कशाला हिंदू मध्ये वाद लावतो माय घाल्या? तू बोलला नसतं ना तर ते बीड मध्ये मर्डर झाला नसतं ना, मराठा बोलण्याचं मर्डर झाला ना सरपंचाचा, ते पण हिंदू निघाला ना मादर शोध.
असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं. मी तर जातीवाद तोडण्याच्या नादात लागलेलो आहे.
ते बीडच्या लोकांना बीडच्या बीडच्या जे आहे ना धनंजय मुंडेला ते पंकजाला वाटलं ना मराठा राक्षस म्हणून.
जातीयवाद तोडण्याच्या नादात आहे मी.
काय
जातीयवाद तोडून टाकण्यासाठी मी निरंतर कार्य करून राहिलो.
अरे पण काय झालं तिथं तुला कळतं का? तुझ्या बोलण्यावरून त्याला वाटलं की मराठा राक्षस आहे, त्यांनी मर्डर केला ना तिथं.
जातीयवाद निरंतर तोडून टाकण्यासाठी कार्य करून राहिलो जगदंबेच्या आज्ञेनं.
काय काय करतो तुझ्या मायचा भोवडा तुझ्या माय घाल्या छक्क्या लावड्या.
म्हणा तुम्ही, म्हणा म्हणा, अजून म्हणा, अजून म्हणा.
काय ते म्हणलोय माय घाल्या तुझ्या मायचा भोग, भवानी आमची आहे.
आई जगदंबा भवानी पाहून राहिलेली आहे. तो जो सत्यवादी असेल त्याचा विजय होईल, जो जातीयवाद तोडणारा असेल त्याचा विजय होईल.
अरे अरे त्या छिनाच्या सांग ना मग ते ते मर्डर झालं ना ते धनंजय मुंडेंनी केला, त्यांनी केला, सांग ना तू, तर बोल ना तू भेंचोत त्यांना मंत्रीपद नको म्हणून.
जगदंबा भवानी न्याय करून राहिली आहे.
तुझ्या मायचं भोग देवाचं नाव खा- घेतो मायच्या लवड्या.
जगदंबा भवानी न्याय करून राहिलेली आहे.
ठेव.
कालिका परमेश्वरी पाहून राहिली सगळं.
तुझ्या मायची गांड तुझ्या.
प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.